नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीड जिल्ह्यामधनं वडवणी तालुक्यामधनं वडीगोद्री या ठिकाणी साधारणतः तीनशे गाड्यांचा ताफा हा वडीगोद्रीच्या दिशेने निघालेला आहे. आत्ताची सर्वात मोठी ही बातमी आहे. वडवणी या ठिकाणाहून ओबीसी आरक्षण बचाव यासाठी उपोषण करणारे लक्ष्मण हाके तसेच त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या समर्थनासाठी वडवणी तालुका वडवणी जिल्हा बीड या ठिकाणाहून हा ताफा साधारणतः तीनशे गाड्यांचा ताफा असल्याचं सांगितलं जात आहे आणि हा ताफा आता वडवणी ते वडीगोद्री असा प्रवास करताय आणि काही वेळातच हा तीनशे गाड्यांचा ताफा वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या समर्थनासाठी, यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी वडवणी ते वडीगोद्री असा प्रवास हा ताफा करता आहे. मंडळी, ही अत्यंत मोठी गोष्ट आहे की आता ओबीसी समाज हा एकवटला आहे, एकत्र येतो आहे आणि आपल्या मागण्यांसाठी, आपल्या हक्कांसाठी हा समाज आता एकत्र झालेला आहे. ओबीसी बांधवांतर्फे पिवळे झेंडे लावून या गाड्या वडीगोद्री या दिशेने निघालेल्या आहेत. ही दृश्य आपण पाहतो आहोत. वडवणी या ठिकाणची ही दृश्य आहेत. शहरातील दृश्य आपण सुरुवातीला पाहिली आणि वडवणी ते बीड या रस्त्यावरील ही दृश्य आपणास बघायला मिळत आहे. आता हे समाज बांधव एकत्रित येताना दिसतात. तर या पद्धतीचा हा व्हिडिओ देखील आपल्या समोर आहे. रील स्टार फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती त्यांच्या रील हा प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. असे काही रील स्टार देखील या आंदोलनात आता सहभागी होताना दिसतात आणि तरुणाईचा जल्लोष, त्याचबरोबर या मंडळींना यामध्ये घेतलेला सक्रिय सहभाग निश्चितच या संपूर्ण गोष्टीला आणि ओबीसी आंदोलनाला आता पाठबळ मिळतं आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, maharashtra मध्ये जो ओबीसी आरक्षण बचाव हे आंदोलन सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्या आंदोलनात सक्रिय पद्धतीने सहभाग ही मंडळी घेताना दिसतात आणि या सहभागामुळे निश्चितच संपूर्ण वडीगोद्री परिसर हा मोठ्या प्रमाणात गजबजलेला आहे. प्रचंड ओबीसी बांधवांची संख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बघायला मिळते आहे आणि त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव हे एकत्रित येतात. मंडळी, ही कालची दृश्य आहेत. आज पुन्हा एकदा नव्याने नवीन समाज बांधव हे या ठिकाणी एकत्रित यायला सुरुवात झालेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.